क्रीडा ज्ञान परिक्षेत तासगाव सांगलीची कुमारी साक्षी कांबळे देशात तिसरी व ईशान जामदार पश्चिम महाराष्ट्र प्रांतात मुलांमध्ये दुसरा. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी क्रीडा भारतीद्वारे अखिल भारतीय स्तरावर क्रीडा ज्ञान परीक्षा घेण्यात आली. भारतात क्रीडा संस्कृती निर्माण करण्यासाठी आणि अधिकाधिक तरुणांना खेळाशी जोडण्याच्या उद्देशाने क्रीडा भारती एकोणीसशे ब्याण्णवपासून कार्यरत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षी राष्ट्रीय स्तरावर ऑनलाईन क्रीडा ज्ञान परीक्षा हा नाविन्यपूर्ण उपक्रम घेण्यात येतो. ओपन बुक फॉर्मॅट असलेली ही परीक्षा केवळ आव्हानात्मकच नाही, तर मनोरंजक देखील आहे. या परीक्षेचे एक वेगळे वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही संपूर्ण कुटुंब एकत्र बसून किंवा मित्रांसह सुद्धा परीक्षा देऊ शकता. या परीक्षेत तासगावमधील कुमारी साक्षी कांबळे हिने देशात तिसरा क्रमांक मिळवला. अतिशय खडतर आणि गरीब अशा परिस्थितीतून साक्षीने हे यश मिळवले आहे. तसेच S S Malu English medium high school हरिपूरचा विद्यार्थी ईशान जामदार याने पश्चिम महाराष्ट्र प्रांतात मुलांमध्ये दुसरा क्रमांक पटकावला. भारतातील सहाशे सव्वीस जिल्ह्यांमधून एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी या परीक्षेस बसले होते. शिवाय पश्चिम महाराष्ट्रातून सर्वाधिक बत्तीस हजार विद्यार्थी सहभागी झाले होते. तिसऱ्या क्रमांकाचे रुपये पंचवीस हजारचे पारितोषिक मिळाल्या मिळाल्याबद्दल क्रीडा भारती सांगलीतर्फे आज साक्षी कांबळे हिचा सत्कार येथे तिच्या घरी करण्यात आला. याप्रसंगी साक्षीने आई, बाबा, मामा, काका तसेच क्रीडा भारती सांगली जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अशोक काळे, शहर अध्यक्ष श्री विजय भिडे, जिल्हा मंत्री श्री संजय देव, महानगर मंत्री सांगली जिल्हा क्रीडा ज्ञान परीक्षा प्रमुख प्राध्यापक अजय मराठे, क्रीडा शिक्षक श्री अरुण थोरात सर आणि वैभव बंडगर सर हे उपस्थित होते.